हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही होळी मातेसाठी छान असा हार बनवत आहोत आणि आम्ही तो लहानपणी बनवायचो, तर तेच मी वैदेहीला दाखवत आहे आणि तिच्याकडनं करून घेत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. शेणापासून बनवत आहोत आपण ही शेप होळी मातेसाठी हार. तर त्याच्यासाठी मी छोटे दगड घेतले आहेत, एक काठी घेतलेली आणि मॅच बॉक्स घेतलेला आहे. तर सुरुवातीला शेप्स बनवून घेऊयात पाच पाचच्या पद्धतीने. तर पहिल्यांदा आपण ट्रायंगल बनवून घेऊयात. तर वैदेहीने छोटासा असा ट्रायंगल तिच्या हाताने केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ते शेण भरलेलं आहे आणि व्यवस्थित असं थापून घेतलं, जसं आपण गोवऱ्या थापतो तशाच पद्धतीने, आणि त्याला मध्ये होल करून दिला जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये दोरा ओवता येईल म्हणून. त्याच्यानंतर डायमंड शेप बनवून घेतला आणि त्याच्यानंतर सर्कल असा बनवून घेतलेला होता. तर हे तीन शेप आम्ही पाच पाचच्या संख्येत बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर नारळ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर नारळासाठी आपण थोडंसं शेण घ्यायचं आहे आणि त्याच्यातच आपण माचीसची काडी ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात आपण दगडही टाकलेले आहेत छोटे छोटे. छान असं वाजणारं नारळ तयार आहे.
अशा पद्धतीने आम्ही लहानपणी सगळ्या मुली मिळून हार बनवायचो, बघू शकता तुम्ही. तर तो उद्या संध्याकाळपर्यंत सुकेल आणि त्याच्यानंतर आम्ही त्याचा हार बनवू. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.